कलम बांधायचाय
पण माहिती नाही,
रिकट घ्यायचं आहे,
पण माहिती नाही,
वलांड घ्यायचे
पण माहिती नाही.
या सर्व गोष्टींसाठी जर तुम्हाला अवश्य माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या रविवारी साडेबारा वाजता आपला कार्यक्रम आहे तो म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कार्यक्रमाला अवश्य भेट द्या आणि या सर्व प्रश्नांवरती अवश्य शंभर टक्के तुम्हाला तिथं सोल्युशन मिळणार आहे मित्रांनो.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. तर शेतकरी मित्रांनो, त्या त्याच कार्यक्रमात तुम्हाला ह्या द्राक्षेबद्दल जे का तुम्हाला जे अडचणी आहेत, म्हणजे काडे कसे तयार करायची, का वलांडे कसे घ्यायचं, झाड कसं तयार करायचं, प्रत्येक वलांड्याला किती काड्या ठेवायच्या, ते काडी कशी पिकवायची आणि जी प्रत्येक काडी तयार झाली ती किती पानावर स्टॉप करायची, त्यानंतर फळ चटणी कशी करायची, हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघणार आहे. आता जे आपण बघितले त्या एपिसोडमध्ये तुम्हाला सगळी माहिती डिटेलमध्ये सांगितलेलीच आहे.
हो, तर या सर्व प्रश्नांची माहिती तुम्हाला हवी असेल तर येणाऱ्या रविवारी ठीक साडेबारा वाजता आपला कार्यक्रम आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.